नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. बागलाण तालुक्याच्या ठेंगोडा गावातील निखिल सावळे उर्फ आर्यन याची पुण्यात कात्रज परिसरामध्ये काही युवकांकडून हत्या करण्यात आल्याचा प्रकार समोर आलाय. विद्येचं माहेरघर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणे शहरात शिक्षणासाठी गेलेल्या बागलाण तालुक्यातील ठेंगोडा गावातील निखिल सावळे या निष्पाप तरुणाचा दुर्दैवी अंत झाला आहे. निखिल सावळे या गरीब कुटुंबातील तरुणावर काही टवाळ गुंडांनी लाट्याकाट्या, कोयता या हत्यारांचा वापर करत त्याचा खून केला आहे. या घटनेमुळे ठेंगोडासह पंचक्रोशीत शोककळा पसरली आहे. निखिल हा काही दिवसापूर्वी त्याचे गाव ठेंगोडा येथून पुण्यात शिक्षणासाठी गेला होता. त्याच्या स्वप्नांना उधाण येण्याच्या आधीच गुंडांच्या दहशतीनं त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. या अमानुष्य हल्ल्यामागे कोणताही व्यक्तिगत वाद नव्हता. ही एक प्रकारची सरळ गुन्हेगारी टोळीची दहशत व हल्ला होता. या घटनेमुळे पुण्यातील कायदा व सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून गुंडांच्या मनमानीवर पोलीस प्रशासन काय कारवाई करणार याकडे मात्र आता संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून आहे. प्रखर न्यूजसाठी ठेंगोड्याहून नयन शिवदे.
बरं, कधीपासून गेला होता पुण्यात आर्यन?
आर्यन पंधरा दिवस पूर्वी आलेला होता.
हां, कशासाठी?
तो रिपेरिंग काम, फ्रीज, वॉशिंग मशीन शिकण्यासाठी तो आलेला होता.
हा, मग तो कुठं राहत होता?
तो मामाकडे, म्हणजे माझ्याकडेच राहत होता.
हां हां आणि मग ही घटना किती वाजता झाली, कुठे झाली?
ही दहा ते साडेदहाच्या सुमारास झाली आहे आणि ही साई सिटी चौकात झाली.
हं. बरं, आणि मग जी घटना घडली त्याचे जे आरोपी होते त्यांना शिक्षा झाली का?
आता आम्हाला इथपर्यंत माहिती की एक आरोपी पकडला आहे.
हां हां
एकाच्यावरती गुन्हा दाखल केला आहे. बाकीची प्रोसेस किंवा त्यांचीवाला सर्चिंग चालू आहे.
चालेल.
बाकी माझ्या भाच्याला न्याय मिळावा हीच आमची अपेक्षा आहे. बस, बाकी काही नाही.